महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून जिल्ह्याच्या पालिक माणसाच्या प्रयत्नातून जे काही दुधाचं आपण पाहिली परिस्थिती का दुधाचे भाव कधी वाढतात कधी घसरतात परंतु महायुतीच्या सरकारने सात रुपयाचं अनुदान देऊन दूध उत्पादकाला खरं वास्तविक पाहता दिलासा देण्याचं काम करता केलंय आणि विशेष करून सांगायचं म्हणलं तर विरोधक वेगळा प्रकारचा आरोप करण्याचा प्रयत्न करतात ते म्हणतात का आता ही निवडणूक झाल्यानंतर हे दुधाचं अनुदान बंद होईल असं काही कुठल्या प्रकारचं अनुदान बंद होणार नाही त्याचं कारण असं का मी एक शेतकरी माणूस मी दुधाच्या व्यवसायातूनच मी राजकारणामध्ये समाजकारणामध्ये आलेलो आहे पंचवीस वर्ष मी दुधाचा व्यवसाय केलेला आहे दुधा दुधवाल्याच्या व्यथा काय असतात प्रश्न काय असतात हे मला प्रत्यक्ष सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये दुधाचं अनुदान कायमस्वरूपी चालू ठेवण्याचा प्रयत्न निश्चितपणे सरकारच्या माध्यमातून केला जाईल त्याचं कारण सांगतो का दोन हजार चौदाला विधानसभेचा मी आमदार होतो त्या काळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते आणि फडणीस साहेबला मी वेळोवेळी आग्रह धरणा धरायचो का बा याला काही जरी झालं दूध उत्पादकाला आपण अनुदान देण्याचं काम केलं पाहिजे आणि दोन हजार ते चौदा ते एकोणीसपर्यंत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून शेतकऱ्याला अनुदान मिळण्याचं काम झालं दोन हजार एकोणीसला महाआघाडीचं राज्यामध्ये सरकार अडीच वर्ष सरकार काम करत होत त्या काळामध्ये जर दूध उत्पादकाचा भाव सांगायचा म्हणलं तर कधी एकोणीस रुपये कधी एकवीस रुपये कधी चोवीस रुपये असा भाव दूध उत्प्रधकाला मिळण्याचं काम होत होतं परंतु महाआघाडीने कधी त्याची दक्षता आणि काळजी घेण्याचं काम काही केलं नाही आपण काहीतरी त्यांना आधार होण्यासाठी आपण अनुदान द्यावा असं काही त्यांच्या कधी मनामध्ये आलं नाही त्यांची इच्छा पण नाही नव्हती परंतु आज मात्र वेगळी टीका करतात आणि हे टीका करण्याचा अधिकार त्यांना कुठल्याच प्रकारचा नाही तिने जर एकोणीसला सरकार होतं सत्ता होती त्या काळात जर आधार दूध उत्पादक दिला असता तर तो बोलण्याचा नैतिक अधिकार होता परंतु आता त्यांना कुठलंही राजकीय भांडोल नाही मग तर आता शेतकरी आणि दूध उत्पादक करून आमच्या लाडक्या बहिणीवर बोलणं एवढंच तुम्हाला सांगतो का त्यांना आता सुचतं तसंच मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना जी माहितीच्या सरकारने विशेष करून एकनाथरावजी शिंदेसाहेब असं फडणवीस साहेब दादा यांच्या माध्यमातून जी काय आपण महिलांसाठी केंद्रबिंदू समजून योजना आणली आणि आता हे सुद्धा वेगळ्या पद्धतीने आरोप करता का हे बंद करणार आहे आणि आमचं सरकार आल्यानंतर आम्ही दीड हजाराचे तीन हजार रुपये देऊ असं आश्वासन देण्याचा प्रयत्न करतात मग राज्यामध्ये मा महाआघाडीचं राज्य अडीच वर्ष सरकार होतं मग काय देऊ शकलं नाही त्यांचे कोणी हात धरले होते का आज लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात महाआघाडीचं सरकार येणार नाही आणि ते तीन हजार देणार नाही परंतु राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मागच्या पंधरा दिवसापूर्वी घोषणा केली जाहीर केलं का परत महायुतीचं सरकार आल्यानंतर दीड हजाराचे आणि ते निश्चितपणे देतील आणि अंमलबाजवणी सुद्धा होईल याची खात्री आणि ती कुठल्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही हे मी खात्रीशीर आणि विश्वासाने महायुतीचा उमेदवार म्हणून आपल्याला सांगू इच्छितो या लाडक्या बहिणीची जी काही योजना आणली तशीच दुधाच्या अनुदानाच्या बाबतीत सुद्धा ही योजना कायमस्वरूपी चालू ठेवण्याचं काम निश्चितपणे होईल आणि मी नेहमीच सरकारला याच्या बाबतीत आग्रही भूमिका घेण्याचं काम निश्चित करेल महायुतीच्या काळामध्ये आपल्याला माहिती म्हणून सांगतो सरकार आलेच लगेचच तुम्हाला सांगतो का त्यांना पस्तीस रुपयाचा भाव आणि सात रुपयाचं अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे आणि प्रत्यक्षात त्या निर्णयाची अंमलबजावणी सुद्धा झाली परंतु आता महागडीच्या लोकांनी हे निवडणूक आयोगाला लेखी पत्र दिलं का बा हे आता आचारसंहिता असल्यामुळे यांचं अनुदान काही देऊ नाही परंतु याच्यावर सगळ्यात आर्थिक तरतूद पण झालेली आहे त्याची कुठल्याच प्रकारची अडचण नाही निवडणुका झाल्यानंतर लगेचच प्रथम ती राहिलेलं जे काही अनुदान आहे ते देण्याचा निर्णय केला जाईल आता गेली एक महिन्यापासून विधानसभेची निवडणूक जाहीर झाली घोषित झाली पाहिलं तुम्हाला माहिती म्हणून सांगतो का मी आता सहा निवडणुका लढवले आणि ही सातवी निवडणूक विधानसभेची लढवतो परंतु एवढं वातावरण चांगलं मला कधीही पाहायला मिळण्याचं काम झालं नाही असं वातावरण प्रत्यक्षात पाहायला मिळतं रोज कालपर्यंत रोज पन्नास शंभर दोनशे मुलं प्रत्येक गावचे येतात आणि ते सांगतात कर्डिले साहेब तुमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायचं तर त्यांना कारण कायम सांग विचारलं ते, ते म्हणजे राज्यामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर अतिशय महत्वाचे निर्णय घेतलेत महिलाचा निर्णय असेल शेतकऱ्याचा असेल विजेचा असेल किंवा शिक्षण घेणारी जे काही मुलं मुली असतील याच्या संदर्भामध्ये अतिशय महत्वाचे महत्वाकांक्षी निर्णय घेतले म्हणून लोकांची एक मनामध्ये एक लक्ष पूर्णपणे असं जाणीव झाली का राज्यामध्ये परत एकदा महायुतीचं सरकार आलं पाहिजे आणि आल्यानंतर ते अजून वेगळ्या पद्धतीचे निर्णय घेतील अशा अपेक्षेने लोक आज मोठ्या उत्साहाने आपल्याबरोबर येण्याचं काम होते आता उद्याची वीस तारखेला तर मतदान महायुतीचा उमेदवार म्हणून मला जास्तीत जास्त शंभर टक्के तर मिळेल मिळेल परंतु आजच मी स्पष्टपणे सांगतो सर्व मतदाराच्या कार्यकर्त्याच्या ताकदीवर सहकार्यावर उद्याचा तर विधानसभेच्या निवडणुकीचा विजय निश्चितपणे मिळवेल एवढं खात्रीशीर मी आपल्याला सांगतो आता ही निवडणूक लढवत असताना एक गोष्टीचा प्रत्यक्ष अनुभव आला तनपुरे परिवार नेहमीच सांगतो का आमचं सुसंस्कृत आम्ही येतो आणि आमच्यावर वेगळ्या पद्धतीचा आरोप करण्याचा प्रयत्न करतात पण काल मीडियाच्या माध्यमातून आपण प्रत्यक्ष पाहिले ऐकले तर त्यांना ह्या वयामध्ये ही भाषा बोलणं किंवा अशा पद्धतीने धमकवणं ही गोष्ट योग्य नाही आता दोन दिवसापूर्वी आमचे कार्यकर्ते शहरामध्ये पॉम्प्लेट वाटण्याचं कार्य का, का, काम चालू होतं ते पॉम्प्लेट वाटत असताना यांच्या कार्यकर्ते मा पाठीमागून राष्ट्रवादीचे आणि उमेदवाराचे कार्यकर्ते पाठीमागून आले आणि ते पॉम्प्लेट सगळ्या गोळा केल्या त्याला चुरगाळून टाकल्या काही फाडून टाकल्या आणि तिने धमकी दिली इथं कुठल्याच प्रकारचे पॉम्पलेट वाटायचे नाही तुम्ही इथं परत येता काम कामा नाही ये दिसता कामा नाही आणि इथं आल्यानंतर दिसल्यानंतर निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला मात्र काय तनपुरं येतं हे आम्ही दाखवून देण्याचं काम, काम या भाषेमध्ये धमकी आणि दमदाटी देण्याचं काम होतय मग याच्या बाजूने ते म्हणतात का आम्ही सुसंक होते दुसऱ्या बाजूने आम्हाला गुंड म्हणून आरोप करण्याचा प्रयत्न होतोय आणि मग नेमकं खरे गुंड कोण येत खरे दहशतवादी कोण येतं हे प्रत्यक्ष जनतेने पाहिलेले आता उद्याच्या निवडणुकीमध्ये जनतेने हे ठरवं काय करायचं काय नाही जनतेच्या हातामध्ये मला एवढ्या वेळाला संधी द्या तुमच्या कुठल्याच प्रकारच्या विश्वासाला तडा जाणार नाही आणि विकास काय असतो हे मात्र तुम्हाला निश्चितपणे गाहुरी नगर पाथडी मतदारसंघाच्या जनतेला दाखवून देण्याचा प्रयत्न शंभर टक्के केला जाईल मी एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेला आहे एक शेतकरी कुटुंबातलं आहे मला काही कुठल्या प्रकारचा राजकीय वारसा नाही माझे वडील आजोबा आजोबा साधे ग्रामपंचायतचे सदस्य नाही परंतु लोकाच्या विश्वासान लोकाच्या कामावरच मी पंचवीस वर्षे आमदार राहिलो मंत्री राहिलो आणि आज तुम्हाला सांगतो का उद्याचा सा विधानसभेचा आमदार झाल्यानंतर तो अजून विकासाला मोठ्या प्रमाणामध्ये चालना आणि गती देण्याचं काम केलं जाईल एवढाच विश्वास मतदाराला आणि जनतेला या निमित्ताने देतो बॅलेट पेपरवर माझं एक नंबर नाव आणि एक नंबर चिन्ह आहे तर आपण कांबळाच्या चिन्हावर बटन दाबून मला मतदान करावं हीच आपल्याला सर्वांना मनपूर्वक विनंती